आत्ताच हाती आलेल्या बातमीनुसार पाकिस्तानवर आता बलुचिस्तानच्या आर्मीने हमला केला आहे. Baluchistan लिबरेशन आर्मी या आर्मीने आता पाकिस्तानवर हमला केला आहे. एकीकडे भारताकडनं ओढून घेतलेलं संकट आणि दुसरीकडनं स्वतःच्याच देशातल्या एका लिबरेशन आर्मीचा झालेला हा अटॅक, पाकिस्तानची आता खैर नाही, अशाच न्यूज सगळीकडं पसरत आहे. मात्र हे baluchistan नेमकं आहे काय? baluchistan म्हणजे पाकिस्तानमधलं एक राज्य आहे. पाकिस्तानमध्ये खैबर पख्तूनख्वा, सिंध, पंजाब आणि चौथं म्हणजे baluchistan अशी चार राज्य आहेत. यातलं baluchistan हे पाकिस्तानचं सर्वात मोठं राज्य आहे जमिनीच्या हिशोबाने, म्हणजे जवळपास 40% जमीन ही फक्त बलुचिस्तानची आहे. मात्र बलुचिस्तानच्या वाट्याला आतापर्यंत चांगले रिसोर्सेस आले नाही. बलुचिस्तानच्या नॅचरल रिसोर्सेसचा पाकिस्तानने फायदा घेतला, पण तिथल्या लोकल कम्युनिटीजची आस्था जपली नाही, त्यांची रिस्पेक्ट केली नाही, त्यातल्या बऱ्याचशा हजारो लोक गायब केले. तिथल्या ट्राईब्सला महत्त्व न दिल्यामुळं बलुचिस्तानची लोकं मागच्या 50 वर्षांपासून तिथं संघर्ष करताय आणि प्रत्येक वेळी पाकिस्तानने त्यांना डावललंय, त्यांना धोका दिलाय. Baluchistan लिबरेशन आर्मीने याआधी अगदीच काही महिन्यापूर्वी 11 मार्च 2025ला एक ट्रेनसुद्धा हायजॅक केली होती. तसंच याच महिन्यात 2 मेला आणि 6 मेला असे 2 अटॅक या Baluchistan लिबरेशन आर्मीने पाकिस्तानवर केले होते. त्यामध्ये पाकिस्तानच्या 14 सैनिकांना स्वतःचा प्राण गमवावा लागला होता. त्यातील एक सैनिक तर स्पेशल ऑपरेशनचा हेडसुद्धा होता. बलुचिस्तानची एकच मागणी आहे की त्यांना वेगळा देश द्यावा. baluchistan स्वतःची बाउंड्री इराण आणि अफगाणिस्तानसोबत शेअर करतो, त्याच्यामुळे बलुचिस्तानचं जिओपॉलिटिकल महत्त्वसुद्धा खूप मोठं आहे. त्यामुळं पाकिस्तान, रशिया, चीन ह्या तिघांचासुद्धा तिथं प्रभाव आढळून येतो आणि पाकिस्तानलासुद्धा baluchistan खूप महत्त्वाचं आहे. पण भारतासाठी baluchistan का महत्त्वाचं आहे? तर ग्वादर पोर्ट, ग्वादर हे महत्त्वाचं पोर्ट बलुचिस्तानमध्ये येतं, जे अरेबियन सीमध्ये येतं. या ग्वादर पोर्टवर सध्या चायना पाकिस्तान इकॉनॉमिकल कॉरिडॉरचं बांधकाम चालू आहे, जे पूर्ण करून चायनाचा असा प्रयत्न आहे की मिडल ईस्टमधनं येणारं क्रूड ऑइल ते बाय रोड baluchistan, pakistan आणि पाक ऑक्युपाईड काश्मीरमधनं स्वतःच्या देशात घेऊन जाईल. ह्या जर कॉरिडॉरचं काम पूर्ण झालं तर भारतासाठी समस्या वाढू शकतात. सध्या हिंद महासागरात असणाऱ्या अंदमान निकोबार या बेटाच्या जवळ असणारी चायनाचं जे आपण नेक मानतो त्यांच्या ट्रेड रूटचं, ते भारत कधीही बंद करू शकतो. म्हणून हा अल्टरनेट रूट चीन सध्या स्वतःसाठी स्थापन करू पाहतो आहे. हा लँड रूट हाच भारताच्या डोक्याचा एक ताण बनू शकतो. त्याआधी baluchistan आर्मीला सपोर्ट करून पाकिस्तान आणि चीनला मागे पाडणं हेच भारताचं पुढच्या काळातील ध्येय असणार आहे. सध्या हाती आलेल्या न्यूजनुसार Baluchistan लिबरेशन आर्मीच्या काही हजारो सैनिक त्यांच्याकडे आहेत, त्यांनी पाकिस्तानवर हमला केला आहे. ही भारतासाठी अजून एक चांगली न्यूज मानली जात आहे. पुढे काय होतं ते आपण बघूच. त्यासाठी सरकारनामाच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारत पाक युद्धाची प्रत्येक अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू.